कागल विधानसभेला समरजितसिंह घाटगे फुंकणार तुतारी, कार्यकर्त्यांचा या वृत्ताला मिळतोय दुजोरा. तेवीस ऑगस्टच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात कोणता मिळणार कानमंत्र याची प्रतीक्षा. येत्या विधानसभा निवडणुकीत कागल मतदारसंघातून इच्छुक भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष समरजितसिंह घाटगे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाची तुतारी फुंकण्याचे संकेत जवळपास ठळक झालेत. याबाबत गेल्या महिन्याभरापासून विचारविनिमय आणि नेत्यांच्या भेटीगाठी घेण्यात घाटगे गटाचे नेते सक्रिय होते. अपेक्षित साथ आणि राजकीय जोडण्यांची रसद मिळण्याच्या शक्यतेमुळे अखेर कागलमधून राजे तुतारीच फुंकतील असे त्यांचे सर्वस्तरीय कार्यकर्तेच नाव न सांगण्याच्या अटीवर सांगत आहेत. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी तेवीस ऑगस्टला कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा होत असून श्री घाटगे तुतारी घेतात का याबाबत संपूर्ण जिल्ह्याला प्रतीक्षा आहे. जिल्ह्याचे राजकीय विद्यापीठ असा लौकिक असलेल्या कागल विधानसभा मतदारसंघाचे विविध रूपरंग कायमच अखिल जिल्ह्याने पाहिले आहेत. मात्र गेल्या अनेक निवडणुकांमध्ये फूट होण्याआधीच राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे नेते म्हणून लौकिक मिळवलेल्या पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दोन वर्षापूर्वी शरद पवार यांची साथ सोडली. तेव्हापासून येथील राजकारण आणखीनच गहिरे होत राहिलं. पालकमंत्री मुश्रीफ अजित पवार गटासह भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेच्या महायुतीत सहभागी झाल्याने युतीधर्मानुसार कागल विधानसभेचे तिकीट मुश्रीफ यांनाच मिळणार असल्यानं मागील विधानसभा अपक्ष राहून ताकदीने लढवलेल्या राजेंची मोठीच गोची झाली. त्यामुळे तलवार मॅन करणं अथवा अपक्ष लढणं असा पर्याय राजेंकडे उरला होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वासू म्हणून लौकिक असणारे राजे मागील वेळी अपक्ष लढले, पण त्यावेळी अपक्ष म्हणून पदरी आलेले निसटते अपयश विचारात घेता त्याऐवजी एखाद्या पक्षीय उमेदवारीचा विचार त्यांच्याकडून होत असावा. तसेच या परिसरातील तुतारीचं महात्म्यही त्यांनी हेरलं असावं. येथील बदलत्या राजकारणात तत्कालीन राष्ट्रवादीचे नाराज कार्यकर्ते आणि मुश्रीफांसाठी तलवार मॅन केलेल्या उबाठा शिवसेनेचे संजय घाटगे यांच्याही नाराज कार्यकर्त्यांची कुमक सोबत घेऊन लढणं अधिक फायद्याचं ठरेल. म्हणूनच येत्या निवडणुकीत त्यांच्याकडून तुतारी फुंकली जाईल असा अंदाज त्यांचे निकटचे कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. याच पार्श्वभूमीवर गेल्या महिन्यात उत्तूरमध्ये भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष अशोकांना चराटीप्रेमी कार्यकर्त्यांनी वेट अँड वॉच आशियाचा लावलेला बॅनर लक्षवेधी ठरला होता. त्याचा अर्थ हा तरी नव्हता का अशी ही भावना व्यक्त होत आहे. राजे समरजित सिंह यांच्या अद्याप उघड न झालेल्या पण कार्यकर्त्यांच्या तोंडून बाहेर पडणाऱ्या प्रतिक्रियांमुळे जिल्हा भाजपात मोठे बदल दिसून येऊ लागले आहेत. भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनीही नुकताच पदाचा राजीनामा दिलाय. त्यांचीही राधानगरी भुदरगड मतदारसंघात अशीच ससेहोलपट असल्याचा अधोरेखित झाला आहे. पण त्यांच्या भूमिकेआधीच कागलमधून राजेंच्या तुतारी नीतीचा बोलबाला पसरतो आहे. येत्या तेवीसला याबाबतच्या मेळाव्यात राजेंना त्यांचे कार्यकर्ते येत्या निवडणुकीतील यशाच्या अनुषंगाने कोणता कानमंत्र देणार आणि त्यानंतर राजेंची नेमकी काय भूमिका असणार, ते नक्की तुतारीच फुंकणार की कसे, याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. आर न्यूजसाठी प्राध्यापक रमेश चव्हाण, आजरा.